महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, रायगड, पनवेल, नवी मुंबई परिसरातील वस्तुस्थितीदर्शक घडामोडींचा वेध घेणारे Live maharashtra nine.
तो एवढा घाणेरडा रस्ता आहे ना की रस्ताच नाही तिथे. तुम्हाला तो तुम्ही लवकरात लवकर चांगला रस्ता नीट करून द्या, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला तुम्हाला सामोरं. जय महाराष्ट्र. मी सिद्धेश पावले, करंजाडे शहर अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. अ, आपण इथे उभे आहोत आता. या साईडला पळस्पेचा रोड आहे, पळस्पे फाट्या जो आपला मुंबई महाना मुंबई गोवा महामार्गाला जोडला जातो आणि इथे आपला जे एन पी टी रोड म्हणजे आपला अटल सेतूला जातो, जो असंख्य वाहनं या ठिकाणी जात असतात. तुम्ही या साईडला बघू शकता, हा करंजाडे शहर आहे. करंजाडे शहरातून इथून बाहेर पडलो की ह्याच ठिकाणाहून आपल्याला जावं लागतं. आज अनेक दिवस झाले नुसते अपघात होतात आहेत, दुचाकी स्वारांचे, फोर व्हीलरचे अपघात होतात आहेत. गेल्या आठवड्यामध्ये या रविवारी गेल्या रविवारी चोवीस वर्ष एका मुलीचा अपघात झाला, त्याच्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला होता. तरी पण सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. असंख्य आंदोलनं, असंख्य पत्रव्यवहार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून केलेली गेलेली होती. गेल्या वर्षी सन्माननीय अमित साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण इथून मोर्चा काढला होता. त्याच्यानंतर जे आता जी कामं झाली आहेत ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्यामुळे, आंदोलनामुळे झाली आहेत. आता तरी पण अनेक ठिकाणी रस्ते तसेच्या तसेच आहेत. आपण आता तुम्ही आता बघितलं की हा रस्ता एवढा खराब आहे की लोकांना मार्ग काढत काढत जावं लागतंय. तुम्ही ते बघता, हे खडी वगैरे आणून ठेवले आहेत. ह्याला पंधरा दिवस झालेल्या खडी आणून ठेवलेले आहेत. दोन दिवसा अगोदर ह्याला ही खडी भरली, परत दोन दिवसांनी हा तसाच रस्ता झालेला आहे. अक्षरशः पाण्याच्या लाटा ज्या असतात समुद्राच्या, तशा लाटांसारखा होतो हा. तर रस्ता ठीक आहे, पुढे जर तुम्ही नांदगाव साईडला गेलात, पुढच्या पुढच्या ब्रिजच्या पुढे जर गेलात तर एवढा घाणेरडा रस्ता आहे ना की रस्ताच नाही तिथे. तुम्हाला तो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन तो सुद्धा. तर आमची राष्ट्रीय महामार्ग एन एच एला मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर चांगला रस्ता नीट करून द्या, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.